नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपलं चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते टार्गेट्स जे आहेत चालू घडामोडीचे, म्हणजे कुठले पॉईंट्स जे आहेत ते तुम्हाला क्लिअर करायचे आहेत, तर त्या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून आपण डेली सांगत असतो. तर ही टार्गेट सिरीज जी आहे ती कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जे कोणी देणार असतील, प्लस जे कोणी एम पी एस सीची तयारी, एम पी एस सी राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल दोन हजार पंचवीसची तयारी करत असतील त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. नक्कीच तुम्ही फॉलो करा, तुम्हाला निश्चित त्याचा फायदा जो आहे तो होणार आहे. तर ज्यांना कुणाला जी के टुडेच्या पी डी एफ मराठीमध्ये हवे असतील, जानेवारी ते इव्हन ऑगस्टपर्यंत सुद्धा क्लिअर आहेत, तर तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शन याचं चेक करा व्हिडिओचा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या लिंक ज्या असतील त्या मिळून जाणार आहेत. प्लस सिम्प्लिफाईडच्या एम सी क्यूची पी डी एफ सुद्धा अवेलेबल आहे राष्ट्रीय घडामोडीची जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. तर आत्तापर्यंत आपण चालू घडामोडीचे कोणते कोणते चॅप्टर्स जे आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत, तर त्याची ही लिस्ट आहे. म्हणून म्हणतो की सर्वांनी चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण एक्झामच्या तोंडावरती जर तुम्ही चॅनल बघितलं तर तुम्ही फार पाठीमागे पडलेला असाल, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. नक्कीच आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिजिएटली मिळून जाईल. तर अंक बत्तीस आणि अंक तेहतीस सिम्प्लिफाईडमधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम आणि समित्या आयोग हे एकूण बारा चॅप्टर्स जे आहेत ते आपण सिम्प्लिफाईड अंक बत्तीस आणि अंक तेहतीस मधून सहा महिन्याचे जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. आणि तेरावा आपला चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे कृषी आणि पर्यावरण. परिक्रमाच्या फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस या मासिकातून आपण जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी चार चॅप्टर्स जे आहेत ते फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मधले जे आहेत ते आपण क्लिअर केलेले आहेत. आणि आता पाचवा चालू आहे ज्याचं नाव आहे पुरस्कार आणि पुस्तके. आधीचे सगळे तुम्ही व्हिडिओज पाहू शकता आणि तेथे टार्गेट तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न जे आहे ते करू शकताय. त्याच्यानंतर जे के टुडेचे एम सी क्यूज तुम्हाला सांगितले की पी डी एफ याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, तिथून जाऊन तुम्ही पी डी एफ घेऊ शकता. दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला न चुकता पाठ करायचे आहेत किंवा लक्षात ठेवायचे आहेत, ठीक आहे. मात्र प्रश्न परीक्षेमध्ये आला यातला की इमिजिएटली काही सेकंदामध्ये तुमचा प्रश्न सुटायला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला याची तयारी जी आहे ती करायची आहे. ओके, तर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण वेळ कमी आहे आणि सिलेबस जास्त आहे आपल्याला करंट अफेअरचा, त्याच्यामुळे फक्त विचार करत राहू नका. आता टार्गेट सिरीज फॉलो करायला सर्वांनी सुरुवात करा. हे टार्गेटचा कालावधी आपण ठेवलेला आहे एक सप्टेंबरपासून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून. इव्हन आपण एक ऑगस्टपासून ही सिरीज जी आहे ती चालू केलेली होती, ठीक आहे. जे कोणी फॉलो करत असेल त्यांचे निश्चितपणे त्यांना फायदा जो आहे तो याचा होत असेल, आणि जर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच अजून सुद्धा वेळ गेला नाही, तुम्ही फॉलो करू शकता. तर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण याचा कालावधी जो आहे तो ठेवलेला आहे. प्लस याच्यामध्ये जर वेळ वाढला तरी सुद्धा आपण वाढवू शकतो, कारण अजून आपल्याकडे टायमिंग आहे. पण सहा महिने आपण लवकरात लवकर क्लिअर करून पाठीमागे सुद्धा जाणार आहे. आपण जून दोन हजार तेवीस पासून डिसेंबर दोन हजार तेवीसचे सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत.
काय संपवायचं याच्यामध्ये? जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज कमीत कमी तुम्हाला एक तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला दीड ते दोन तास तुम्हाला याच्यासाठी वेळ जो आहे तो द्यायचा आहे. तुमचं रिडिंग स्पीड कितपत आहे त्याच्यावरती सगळा आता विषय जो आहे तो डिपेंड राहणार आहे. ठीक आहे, मात्र कमीत कमी एक तास तुम्हाला देणं कंपल्सरी मस्ट म्हणजे मस्टच आहे. तर तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा घ्या आणि त्याच्यामध्ये कृषी आणि पर्यावरणामधले ह्या ज्या संक्षिप्त कृषी आणि पर्यावरण घडामोडी आहेत ह्या तुम्हाला वाचून काढायच्या आहेत. ठीक आहे, हार्डली चार ते सहा पेजेस असतील, चार ते सहा सहा पेजेस असतील मॅक्झिमम, तर व्यवस्थित एकदा वाचून घ्या. संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे, म्हणजे जास्त डिटेलमध्ये नाही आहे. तर निशाचर उडणारी खार, सुक्या नारळाच्या किमान हमी भावात तीनशे रुपयांची वाढ, गोल्डन लंगूर सर्वेक्षण, पाच बछड्यांचा जन्म, कृषी एकात्मिक आदेश आणि नियंत्रण केंद्र, मानव प्राणी संघर्ष, हिरकणी टाचणीचा शोध, नागोया प्रोटोकॉल, कच्च्या तागाची एम आर पी जाहीर, zero carbon building action plan, Begonia Narhari, U P green hydrogen धोरण, national dolphin research centre, green hydrogen प्रकल्पाचं उद्घाटन, बिहार घोषणापत्र, सिंद्री खत प्रकल्प, एच यू आर एल खत प्रकल्प, सागरी जीवाला मुर्मू यांचे नाव, त्याच्यानंतर हायड्रोजनवर चालणाऱ्या फैरी नौकेचे फेरी नौकेचे उद्घाटन, वनतारा कार्यक्रम, आंतरराष्ट्रीय वन्यजीव तस्करांवर कार्य कारवाई करण्यासाठी भारतासह पाच देश एकत्र, विशेष व्याघ्र संरक्षण दल, कासव संवर्धन राखीव, ऊसाची रास्त आणि किफायतशीर किंमत, कुस्कुटा डोडर, बुरशीची नवीन प्रजाती, तेलगळतीमुळे आणीबाणी जाहीर, बोर व्याघ्र प्रकल्प, ब्रुशेमन, गुप्तेश्वर जंगल, सुनाबेडा वन्यजीव अभयारण्य, ताडोबा कावल संवर्धन राखीव, आईसलँडमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक, गांधीसागर अभयारण्य. त्याच्यानंतर आहे रोटोरुआ सरोवर, थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्य, Bharat rice, dusted Apollo, Eurasian पानमांजर, प्रयोगशाळेत माशांचे मांस, चिलिका पक्षी महोत्सव, एम्परर पेंग्विन. नंतर आहे ओडिशामध्ये वाघांची सफारी, केनियात गेंड्यातील गर्भरोपण यशस्वी, आयुष दीक्षा केंद्र, माळढोक पक्ष्यांचे संवर्धन, हिमालयन लांडगा, पिल्लाला जन्म देणाऱ्या सापसुरळीचा शोध, कृत्रिम खडक प्रकल्प, पुंगनूर गाय, महाराष्ट्रात सर्वाधिक वाघांचा मृत्यू, पंचायत मौसम सेवा. त्याच्यानंतर आहे वल्चर रेस्टॉरंट, दोन हजार तेवीस सर्वाधिक उष्ण, पर्यावरणीय शाश्वतता परिषद, भूस्खलन जोखीम नकाशा, अल्वारो चक्रीवादळ, हिमबिबट्या, रेल्वेला पर्यावरणपूरक बनवण्यासाठी करार, सर्वाधिक वयाच्या अस्वलाचा मृत्यू, Eri silk spinning plant, Lewotobi Laki Laki ज्वालामुखी, जपानमध्ये भूकंप, नॅशनल ट्रान्झिट पास सिस्टीम, ज्या आता वन लाईनर कृषी आणि पर्यावरण घडामोडी आहेत त्यासुद्धा तुम्हाला वाचायच्या आहेत. आणि जे आय दर्जा प्राप्त उत्पादने जी आहेत त्याच्यामध्ये दिलेली असे अंक बत्तीसमध्ये दिलेली ती सुद्धा तुम्हाला वाचायची आहेत. जास्त काही मोठे नाहीत, हार्डली सिक्स पेजेसचा हा डाटा आहे सगळा. व्यवस्थित एक ते दीड तास एका जागेवरती बसून घ्या, म्हणजे तुमचं परिक्रमा सिम्प्लिफाईड जे काही जे असतील ते तुमचं होऊन जाईल. फक्त रिडिंग स्पीड थोडंसं तुम्हाला वाढवावं लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे मुद्दे आहेत हे तुम्हाला आज सगळे वाचून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या जून दोन हजार चोवीसचं, त्याच्यामधून पुरस्कार आणि पुस्तक हे आपलं चॅप्टर चालू आहे. तर त्याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, अमिताभ बच्चन यांना यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस, आलोक शुक्ला यांना गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीसच्या पुलित्झर पुर पारितोषिकांची घोषणा. तर हे जे तीन जे पुरस्कार आहेत महत्त्वाचे हे डिटेलमध्ये चर्चेले आहेत, व्यवस्थित वाचून घ्या. याच्यावरती मॅक्झिमम जोड्या लावायला प्रश्न जास्त ते येत राहतात, व्यवस्थित लाईन टू लाईन व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर पुरस्कार आणि पुस्तके ॲट ए ग्लान्स म्हणजे संक्षिप्त स्वरूपामध्ये ह्या न्यूज तुम्हाला वाचायच्या आहेत. कन्नड कवयित्री ममताजी सागर प्रतिष्ठित जागतिक साहित्य पुरस्काराने सन्मानित. अभिनेता रामचरणला साहित्यातील मानद डॉक्टरेट. टाइमच्या दोन हजार चोवीस मधील शंभर प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत आलिया भट्ट आणि साक्षी मलिकचा समावेश. गर्ल्स मॅथेमॅटिकल ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस मध्ये भारतीय पथकाची उल्लेखनीय कामगिरी. पावलुरी सुब्बाराव आर्यभट्ट पुरस्काराने सन्मानित. मोहम्मद सालेमला World Press Photo of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार. रतन टाटा प्रतिष्ठित घ ग ड ड मानवतावादी पुरस्कार दोन हजार एकवीसचे विजेते. नासाच्या ह्युमन एक्सप्लोरेशन रोवर चॅलेंजमध्ये भारतीय विद्यार्थ्यांची उल्लेखनीय कामगिरी. इंडिया टुडेच्या ए I news अँकर सनाला ग्लोबल मीडिया अवॉर्ड. प्रतिष्ठित पंडित लच्छू महाराज पुरस्कार. Law and Spirituality Reconnecting the Bond पुस्तकाचे प्रकाशन. त्याच्यानंतर आरबीआयचे माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांचे संस्मरण प्रकाशित. भीमेश्वर चल्ला यांच्या India the Road to Renaissance a Vision and a Agenda पुस्तकाचे प्रकाशन. हेवनली आयलँड ऑफ गोवा पुस्तकाचे प्रकाशन. इंडियाज न्यूक्लिअर टायटन्स पुस्तक. The winners mindset पुस्तक. दीक्षा डागरला जॉ जॉबर्ग लेडीज ओपनमध्ये टॉप थ्रीमध्ये स्थान. Clarivate South Asia Innovation Award दोन हजार चोवीस. पौर्णिमा देवी बर्मन यांना ग्रीन ऑस्कर व्हिटली गोल्ड पुरस्कार. Oxford Book Store Book Cover Prize. Pawan Sindhi यांना दोन हजार चोवीस सालचा गोल्डन प्राईड ऑफ सिंधी पुरस्कार. डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना मॅकगिल विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट. तर हे जे काही पॉईंट्स आहेत हे तुम्हाला जून दोन हजार चोवीसच्या परिक्रमाच्या मासिकामध्ये पाहायला मिळतील पुरस्कार आणि पुस्तके चॅप्टरमध्ये. तर एकदा वाचून घ्या, म्हणजे पुरस्कार आणि पुस्तके जून दोन हजार चोवीस परिक्रमाच्या मासिकमधला आपला संपून जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर जे के टुडेच्या पी डी एफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत एम सी क्यूच्या. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पी डी एफ सर्वांनी घ्या. त्यामधून दररोज पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला न चुकता वाचायचे आहेत आणि लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर उद्याच व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला ह्या गोष्टी करणं कंपल्सरी आहे. जर हा तुम्ही एक तास घालवला तुमच्या उद्याच व्हिडिओ येण्याआधी चोवीस तासामधले कधी तुम्ही एक ते दीड तास तुम्ही वेळ काढा आणि हे सांगितलेले टार्गेट पूर्ण करा. जर हा वेळ तुम्ही घालवला तर हा वेळ तुमच्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुमच्यावरती भारी पडणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टार्गेट फॉलो करायला सुरुवात करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.